निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
एक मोठी बातमी समोर येते. साकूरकरहो सावधान! साकूरमध्ये फिरत आहे असा एक भामटा संमोहित करून लोकांना लावतोय लाखोंना चुना. अशीच घटना घडली आहे साकूर गावामध्ये. ऐन बाजारच्या दिवशी सकाळी दहाच्या दरम्यान साकूर गावात एकाच्या हातात दगड देऊन त्याचा रुद्राक्ष तयार केला व नंतर गळ्यातील तब्बल लाखो रुपयाची चैन घेऊन पोबारा केलाय. त्यामुळे या इस्माला ऐन दिवाळीच्या सणासुदीला मोठा घाटा झालाय. साकूरगावचा आज आठवडे बाजार आहे. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास साकूर चौफुल्ली येथे नागरे नामक इसम उभे होते. त्याच वेळेस त्यांच्याजवळ दोन इसम आले व एक पत्ता विचारू लागले व आपण एक पुरोहित असून पूजा करतोय असं सांगितलं. यावर त्यांनी एक छोटासा दगड त्या व्यक्तीच्या हातात दिला. तो दगड चक्क काही क्षणात रुद्राक्ष झाला. यामुळे सदर नागरे हे चकित झाले व त्यांच्या या भामट्या व्यक्तीच्या हातचलाखी लक्षात आली नाही व त्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन या लोकांना दिली. यावेळी या भामट्यांनी त्यांना कसं लुटलं ते आपण नागरे यांच्याच तोंडून ऐकूया.
मी श्रीकांत नागरे इथं आता साकूरमध्ये उभा होतो सकाळी अंडी घ्यायला.
हं.
तर एक व्यक्ती तिथं आली, म्हणली मला त्याने विचारलं जगताप क्लिनिक कुठे आहे?
बरं.
तुला मला काय माहिती नाही.
हं.
त्यावर दुसरा एक माणूस होता, तो तो त्यांनी काय सांगितलं, तर मी शिर्डीवरचा भगत आहे, ब्राह्मण आहे बोलला, मी इथं पूजा करायला आलेलो आहे.
हं. हं.
तर ते सांगितलं आता आम्ही खूप बघितलेलं आहे, तुम्ही आम्हाला काय सांगू शकता का आमच्याविषयी?
हं. हं.
तर मग तो हो सांगू शकतो मी.
हं.
मग त्यांनी त्याच्या भावाचं सांगितलं. त्या भावाचं त्यांनी सांगितलं की असं असं तुमचा भाऊ पळून गेलेला आहे, चार वर्ष आला, तुमच्या घरी काय घ अशा घटना घडलेल्या आहेत त्या.
हं, हं. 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 अच्छा. हं, हं.
तर ठीक आहे. बोला बाबा तुमचं काय? मग माझं काय नाही बाबा.
हं, हं.
मी बोललो माझं काय नाही. तो बोला ठीक आहे, तुम्हाला पण काय ना काहीतरी लाभ मिळेल, तुम्ही दुःखी नाही, तुम्ही लोकांना मदत करता, हे करता ते करता ना, ते तर करतो कधीतरी बोललो नाही असं नाही.
हं. हं. हं.
मला तुम्ही आता एक काम करा, तुम्ही कुठला पण दगड उचला खालचा आणि दोन हातात बांधून ठेवा असा.
हं. हं, हं.
तुम्ही हातामध्ये असा बांधून ठेवला होता दगड दहा मिनटं, तेव्हा ते वाजून देते
बरं, बरं. हं, हं, हं. हं, हं.
आणि पाच दहा मिनिटांनी रुद्राक्ष तयार झाला त्याचा, रुद्राक्ष तयार झाला त्याचा.
हं. हं.
रुद्राक्ष तयार तो जर झालं तर माझ्या मागे आहे, नाही झालं तर नका येऊ.
हं. बरं.
रुद्राक्ष तयार झाला, मग आम्ही दोघं पण त्याच्या मागे गेलो आम्ही, तो दुसरी व्यक्ती आणि मी.
हं, हं. हां, हां.
तर मागे गेलो आणि मग तो बोलला झालं का? बोला तुमची इच्छा आहे का याच्यावर?
हां. हं.
आता मी माझ्यासमोर बघितलं आहे दगडाचा रुद्राक्ष झालेला आहे.
हां, हां. हां, हां.
तर मग तो बोलला की याची देवळात जाऊन ठेवा, त्याची पूजा करा.
हां. बरं.
तर तो काय बोलतो दुसरा माणूस, एवढं आमच्या लक्षात नाही राहणार, तुम्ही तुम्हीच पूजा करा इथल्या इथं.
हां. हं, हं.
त्यांनी त्याची पूजा केली.
बरं बरं.
काय कुठल्या पद्धतीने केली काय ते काय मला माहिती नाही.
हां हां.
पूजा त्यांनी केली आणि मग मला पाचशे रुपये एका खिशात.
हां. हां.
मग पाचशे नाही माझ्याकडे, पन्नास आहे.
हां.
तर बोला मग तुमच्या अंग अंगावरची किमती वस्तू द्या.
हं.
तर मी अंगठी काढायला लागलो. तो बोला अंगठी नका देऊ, किमती वस्तू द्या.
हं. हं. बरं बरं.
तो बोला माझ्याकडे किमती वस्तू काही नाही दुसरी.
हां हां.
तो मला काय बोलला नाही चेन द्या हे द्या ते.
बरं.
तर मला दुसरी काय आहे माझ्या, मग मी चेन काढून त्याला दिली.
हं. बरं बरं.
त्यांनी माझ्यासमोर रुमाल घेतला, रुद्राक्ष, पन्नास रुपयाची नोट, माझाच रुमाल, रुमालात बांधलं आणि माझ्या खिशात टाकलं.
हां. रुमाल तुमचाच होता का? हं. हं. हं.
मला पन्नास पावलं तुम्ही चाला, मागं बिगं कुठं वळू नका काय नका.
हं. हं.
आणि मी फक्त त्या फटाके स्टँडपर्यंत आलो, पन्नास पावलं, आणि बघतो तर खिशाला काय जड वाटत मला, जड वाटलं.
हां, बरं. हां. हां.
मी लगेच रुमाल बाहेर काढला, रुमालात काहीच नाही.
बरं. हां.
लगेच मागं वळून बघतोय ते तर तो माणूस गायब.
काय त्यांच्याकडे काही गाडी वगैरे का काय?
ते काय माहिती नाही मला. इथं उभा होता तो,
काय? हां.
गोकुळच्या इथं उभा होता, गोकुळ गोकुळ मेडिकलजवळ तिथं उभा होता.
हां, हं. दिसायला त्याचं वर्णन कसं होतं?
गोरा होता, कडका होता, ब्ल्यू ब्लू शर्ट, जीन्सची पॅन्ट आणि पायामध्ये शूज होते.
लुकडा होता? हां. हां. पायामध्ये शूज.
हां,
काय असं ज्योतिषी वगैरे असा पेहराव होता का नाही?
नाही नाही काय नाही, यंग यंग पोरगा होता, यंग होता, वयस्कर पण नाही.
अच्छा. सदर भामटे हे साकूर व साकूर परिसरात फिरत असून नागरिकांनी सतर्क राहावं. तसंच असं कुणी आपणास आढळून आल्यास आपल्या जवळील पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असं आव्हान आम्ही Rajsatta Newsच्या माध्यमातून करत आहोत. Rajsatta news bureau, Sakur. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.